मुद्द परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज असा भीमटायगर की ज्या भीम टायगरांना मनवाद्याने बघितलं तरी ज्याची चड्डी पिवळी व्हायची अरे असा भीम ज्या माझ्या झोपडीतल्या समाज बांधवांना बघितल्यानंतर ज्याला हत्तीची ताकद यायची टायगर चौकात जाऊन सांगायचा आंबेडकर कॅवलाद आहे दुर्दैवाने तो आज टायगर निघून गेलेला आहे काय बोला बाबा बद्दल कल सोमनाथच्या अंत्यविधीच्या निमित्ताने जवळपास बारा वाजल्यापासून मग निघालेला निषा मोर्चा असेल धरणे आंदोलन असेल अंत्यविधी असेल या बाबासोबत आम्हाला राहण्याचं ती अंत्यविधी असेल स्वप्नातही चुकूनही कोणी विचार करू शकत नाही पण बाबांचं झालेलं निधन आहे ते अंतिम सत्य आहे आणि बुद्ध म्हणतात ते अंतिम सत्य शुकाल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी दादासाहेब शेळके राष्ट्रीय अध्यक्ष तुम्ही ऐकलं असेल जेव्हा पोलिस तास पोलिस डॉक्टर सांगितलं जात चोवीस तास अरे असं एक होत आमच्या विजय बाबाच चोवीस घंट्यापैकी चोवीस घंटे या समाजासाठी दारं खुली होती खऱ्या अर्थाने बाबाला मी बाबा आदरांजली वाहत असताना बाबाच्या बाबतीत की बरेचदा आम्हाला तरी आम्ही पाया पडाव वाटत आम्हाला कुणापुढे नतमस्तक व्हावं दुर्दैवाने पाय दिसत नव्हती त्याला अपवाद होता फक्त आमचा विजय बाबा की त्याच्या पुढे नतमस्तक व्हावं बाबा आणि म्हणून खऱ्या अर्थाने हरवलेला आहे कोणता आवाज जोलास का सुधीर रवी कुठेस भीमराव कुठेस या लवकर समाजावर अन्याय झाला आशिष घरी लवकर येणार जेवण करणं तो आवाज खऱ्या अर्थाने आज हरवलेला आपल्यातून निघून गेलेला आहे त्या आवाज आता कधी आमच्या काणी पडणार नाही त्यावर काही मार्ग नाही पण खऱ्या अर्थाने माझ्या कोणीतरी मान्यवरांनी त्यांना बाबाचे वारसदार म्हणून तुम्ही सगळ्यांनी पुढे करावं असे मी आपल्याला विनंती करतो आणि खऱ्या अर्थाने काल भीमरावजी हत्ती आंबिरा साहेब बोललेले होते जातीसाठी हा जातीसाठी माती सिन्हा ना नाही आंबेडकर आहे नेतृत्व होत त्या नेतृत्वाचं नाव होत विजय बाबा वाकोडे आणि खऱ्या अर्थाने म्हणून आता त्यांना खरी आदरांजली द्यायची असेल मी तुमच्याकडून शपथ घेतो काही डुप्लिकेट डुळमळीत ऐघाले असतील त्याच्यासाठी ही शपथ नाही अरे वाघासाठी शपथ आहे प्रत्येकानी रक्ताच पाणी करून किशातले दहा रुपये खर्च करून आम्हाला भाऊला नगरसेवक करायचं हीच खरी आग्रा <प्राँगा> करून शब्द द्या तुम्ही तुम्ही करणार आहात का तुम्ही आशिषच्या वॉर्डातले जरी नसेल बाहेरच्या वार्डात जरी असेल तर सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्हाला हे करायचं आणि आशिषला ला बिनविरोध निवडून देणार नुर� ना हातोरे असा ठेवा बाबासाहेबांच्या हाताला पॅरले झाले आमच्या हाताला आणि एखाद कोणी आडवा आलं समाजाने निर्णय घेतलेला आहे आमच्या लाडक्या बाबाला आदरांजली वाहत असताना ही समाजाने बाबाच्या पार्थिवाला साक्ष ठेवून शपथ घेतली की आमच्या आशिषला आम्हाला बिनुरोध काढायचं आणि ते कोणी काय काढत असताना कोणी आडव त्याला आडव करायसाठी तयार राहायचं राहणार ना एखादा आई डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून परत एकदा मी भीम टायगर सेना या क्रांतिकारी संघटनेच्या माध्यमातून बाबाकडे जी डेअरिंग होती जी सामाजिक बांधिलकी होती एवढंच नाही आम्ही परभणीमध्ये आल्यानंतर अरे आंबेडकरी गायक असेल आंबेडकरी कार्यकर्ता असेल त्याला मायाने विचार झाला कुठे आहात राहायची सोय आहे की नाही विचारणारा फक्त आमचा बाबा होता म्हणून मी भीम टायगर सैनिकच्या वतीने बाबाला दोन्ही हात जोडून आदर असताना एवढंच काम करेल की बाबा कडे जो करारीपणा होता मोडलपण न वाकची प्रवृत्ती होती छत छाट छात पाय देऊन पुढे जाण्याची वरती होती ती वरती अंगी मारून सगळं महाराष्ट्रावर फिरण्याचं काम करेल एवढा शब्द देतो थांबतो विजय बाबा वाकोडे विजय बाबा विजय बाबा करे धन्यवाद या ठिकाणी मित्रांनो आंबेडकर चव्हाचे